शनिवारी चंद्रपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या जंगलातील बीट क्रमांक 484 येथे कुजलेल्या अवस्थेत सांबाराचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. या सांबराला वन विभागाच्या पथकाने जखमी अवस्थेमध्ये जंगलात सोडले असल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे. काही दिवसांपूर्वी मोकाट कुत्र्यांनी या सांबराला जखमी केले होते, मात्र त्याच्यावर प्राथमिक उपचार न करताच वन विभागाच्या पथकाने जंगलात सोडले होते.
माझं नाव सौ सोनाली नितेश गेडाम आहे. मी टावर टेकडी इथं राहणारी आहे. आमच्या इथं एवढ्या भागामध्ये सांबर पाणी प्यायसाठी आला होता, तर त्याला त्याच्यामागे कुत्रे लागले होते. कुत्रे लागले असताना समाजातल्या लोकांनी त्याला बाहेर काढलं आणि टावरमध्ये नेऊन बांधलं. तेवढ्यामध्ये बांधल्यानंतर त्याच्या पायाला आणि कानाजवळ जखम झाली होती. तर त्याच्यावरती त्यांनी आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही फास्टवाल्याला फोन केले का? त्यांनी सांगितलं आम्हाला की हो, आम्ही फोन केला, फास्टवाले येत आहेत. आणि एवढंच काय, आम्हाला फोटो काढण्यासाठी पण त्यांनी मनाई केली होती, का फोटो काढू नका, फास्टवाले येत आहे, त्याच्यावरती इलाज होणार आहे. आता इलाज झालं की काय झालं आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही घराकडे आलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी फास्टवाल्याला बोलवलं आणि त्याला सोडून दिलं जंगलामध्ये.
या घटनेला किती दिवस झाले?
या घटनेला 2 दिवसाआधी झाली होती घटना. मग त्याला त्या शोधण्यासाठी त्यांनी रात्रभर पहारा गेला. पहारा करूनही तो सापडला नाही. काल तो इथे मरून पडला होता. कालपासून त्याला म्हणजे जाळण्यासाठी प्रक्रिया सुरू होती, परंतु ती काही अजून झालेली नाही आहे.
हां, सांगा.
संदीप रामभाऊजी टोंगलकर.
हां, काय
मी येथे डिलिव्हरीजमध्ये वनमजूर आहो आणि इथं त्या दिवशी आला होता तो जनावर आपला सांबरचा पिल्लू आला होता. कुत्र्यांनी आणलं होतं त्याला धपड करत, तर आम्ही त्याला सोडवलं आणि आमच्या अधिकाऱ्याला फोन लावलं. फोन लावल्याच्या नंतर ते कोणी आल्यानंतर आलेच नाही कोणी. मग त्याच्यानंतर लोटे साहेब आले आणि ते वनकर साहेब आले. तर आम्ही प्रोसिजर केले का नेईल बा आपल्या खात्यामध्ये, तर ते असं काहीच नाही झालं. त्यांनी का केलं, 8-8:30 वाजेपर्यंत ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सोडून देण्यात आलं. इथं सोडून दिल्याच्या नंतर तो जनावर इथंच आला. अजून ते घाबरल्याच्यानं कोणता तरी जनावर त्याच्या मागं लागला होता, त्याच्यामुळे तो इकडं आला. अजून त्याची काही उपचार काही झाली नाही, त्याच्यामुळे तो मरण पावला साहेब.
मैं PG Marwade, वनरक्षक FDCM। ये 484 कंपार्टमेंट नंबर है। ये MFD से हमने प्लांटेशन के लिए लिया है 70 हेक्टर में, 50 हेक्टर में यहाँ पे प्लांटेशन किया है। यहाँ पे सांबर मरा मरा हुआ है। कल हमको शाम को मालूम पड़ा कि यहाँ पे सांबर की मौत हुई, तो तब से हम शाम 6 बजे से यहाँ पे भी है रुक के। होने के बाद हमने वरिष्ठ अधिकारियों को फ़ोन किया। फ़ोन करने के बाद वरिष्ठ अधिकारी अभी तक कार्रवाई कर रहे, अपने शेड्यूल में कहीं बिजी होंगे। हम आके यहाँ पे अपने तरफ से कार्रवाई कर रहे हैं।
वन्यप्रेमीच्या मते जखमी सांबरावर वन विभागाच्या पथकाने प्राथमिक उपचार केला असता तर कदाचित त्याचे प्राण वाचले असते. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी या वन्यप्रेमींनी केली आहे. या प्रकरणासंदर्भात आमच्या प्रतिनिधीने वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचे सांगितले.
तुमच्या त्या चंद्रपूर क्षेत्रामध्ये एका सांबरांची मृतावस्थेत आढळलं आहे.
हो, मी आता चौकशीचे आदेश दिले आहे आणि त्याचं पोस्टमार्टम करायला सांगितलं आहे.
अच्छा, ठीक आहे. चौकशी आदेश आणि पोस्टमार्टम पण ते म्हणजे
हा, हो. हा, चौकशीचे आदेश याच्यासाठी दिले की म्हणजे शिकार कोणी म्हणजे कोणी कोणी विष टाकलं की एखाद्या वेळी वाघाने हमला केला आहे, काय केलं ते समजणार नाही ना.
नाही, ती घटना म्हणजे अशी नेमकी आहे, माझ्यापर्यंत ती घटना आलेली आहे. ती घटना अशी आहे की 2 दिवसा अगोदर सांबर हा म्हणजे वस्तीमध्ये शिरलेला होता.
हम्म. हम्म.
तिथे त्याला मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला, त्यामुळे तो लहूलुहान झालेला होता.
अच्छा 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 अच्छा.
त्याला
हम्म.
फॉरेस्ट गार्डनी पकडलं आणि नंतर मग त्याला एका झाडाला बांधलं, परंतु त्याच्यावर प्राथमिक उपचार केला नाही आणि तसंच त्याला जंगलात सोडलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, चालेल. आपण त्याची चौकशी करायचे आदेश दिले आहे.
हां,
एकदा आदेश चौकशी झाली त्याच्यात मग जो असेल त्याच्यावर कारवाई होईल.
अच्छा, कारवाई.
म्हणजे समजा तुम्ही हा चौकशी आदेश त्याच्यासाठीच आहे. जरा तुम्ही सांगताय तसं गार्डनी पकडलं आणि पकडल्यावर तो जखमी होता तर त्याच्यावर इलाज करायला पाहिजे होता.
हो हो, प्राथमिक उपचार करायला पाहिजे होता ना त्यांच्यावर.
हा, बिलकुल करायला पाहिजे होतं.
विदर्भ हा झुडपी जंगलाने व्यापलेला आहे. या जंगलांमध्ये विविध प्रजातींचे वन्यजीव वास्तव्यास आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून वारंवार वन्यजीवांची हत्या होत असल्याने आता वन्यजीवांचे वास्तव्यच धोक्यात आले आहे. नाहरकत मृत पावलेल्या सांबर प्रकरणात वनमंत्री काय कारवाई करतायत याकडे वन्यप्रेमींचे लक्ष लागले आहे. भीमराव लोणारेची खास रिपोर्ट Siti Vidarbha न्यूजसाठी.